पाटील, महबूबजी पटेल, आमचे नूतन किसान काँग्रेसचे अध्यक्ष दिलीप तात्या बोकरे, सयाजीरावजी देशमुख,
हॅलो. तिथं जाऊन पुन्हा ही पब्लिक दाखवायची तिथे जाऊन तिथे.
तुळजापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष रामदादा आलोरे, साहेबाजी काजी, धाराशिवचे तालुका अध्यक्ष विनोदजी वीर, उमेश राजे निंबाळकर, तसेच उमरग्याचे तालुका अध्यक्ष अर्जुनजी बिराजदार, सर्व तालुका अध्यक्ष राजूजी तोडकडे आणि व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर बसलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, आज सर्वप्रथम आपण आपल्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली,
दम्मानी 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 जरा हे.
त्यामध्ये जे शेतकरी मृत पावले त्यांना एक श्रद्धांजली म्हणून आज आपण या ठिकाणी सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की आपण श्रद्धांजलीसाठी उभं राहू. एक ओम शांती ओम. दुसरं म्हणजे आपल्या या अतिवृष्टीमध्ये या आपल्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा गोदावरीताईजी केंद्रे या सुद्धा या या ठिकाणी उपस्थित राहत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. या अतिवृष्टीमध्ये भूम परांडा वाशी, कळंब आणि धाराशिवचा काही भाग आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये फार मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालं. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान सुद्धा मागितलं, परंतु त्यांनी तुटपुंजी मदत केलेली आहे. अजून सुद्धा शेतकरी त्या मदतीपासून वंचित आहे. परंतु या प्रसंगी मी एक अभिनंदनाचा ठराव घेऊ इच्छितो की कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय सतेज बंटे पाटील यांनी मदत पाठवली. आणि दुसरं म्हणजे भारती विद्या विद्यापीठाचे आणि डॉक्टर पतंगराव कदम यांचे चिरंजीव विश्वजितजी कदम यांनी सुद्धा ह्या भागामध्ये मदत पाठवली. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आभार पण मानतो की उस्मानाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपण आमचं ऋण व्यक्त करतो की त्यांनी एक संकटात मदतीला धावून आले आणि आपल्या तालुका अध्यक्षांच्या माध्यमातून जे जे खरं बाधित लोक आहेत, खरोखरच बाधित, त्या लोकांपर्यंत त्यांची मदत पोहोचवण्याचं काम उमेश राजे असतील, जावेदभाई काजी असतील, सगळ्यांनी, आमचे प्रशांत काका असतील, अग्निवेश शिंदे असतील, आताच कळंबचे नूतन तालुका अध्यक्ष आप्पासाहेब शेळके आले या पुढं आपण त्यांनी सुद्धा सहभाग घेऊन त्या ठिकाणी मदत पोहोचवली. मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आज जी काही त्यांनी आठ साडेआठ हजार मदत केलेली आहे हेक्टरी, त्यात सुद्धा त्यांनी अजून क्रायटेरिया लावलाय की ज्या ठिकाणी सरसकट आपण म्हटलं होतं की शेतकऱ्यांना ही मदत मिळाली पाहिजे, परंतु त्या ठिकाणी आता तुळजापूर तालुका जर धरला तर तिथं त्यांनी सत्तर ते ऐंशी टक्केच अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे त्यांना सरसकट मदत मिळत नाही. म्हणजे साडेआठ हजार मधून सुद्धा जर केले तर त्यांनी कट केले तर मिळणार किती हातात पाच सहा हजार रुपये. आपण बघतोय की सोयाबीन काढायला पाच सहा हजार रुपये घ्यायला लागले. ही मदत तुटपुंजी आहे. त्यामुळे येणाऱ्या या काळामध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकीमधून मोठा रोष शेतकऱ्यांमध्ये आहे. मला वाटतं की द्राक्ष बागायतदारांचं सुद्धा मोठं नुकसान या ठिकाणी झालं, फळबागांचं नुकसान झालं. किती पैसे दिले, आज आकडा फुगून दिलाय किती, साडेतीन हजार साडेतीन लाख रुपये आम्ही तुमच्या जी काही माती वाहून गेलेली आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही मदत देऊ. परंतु मला सांगायचं, विहिरीची बिलं निघना, एम आर ई जी एस मधली घरकुलाची बिलं निघना, कधी आमची हे माती वाहून गेलेली बिलं निघतील. त्यामुळं पीक विम्याचा मोठा प्रश्न आपल्या लोकांसमोर आहे. तर आपल्याला भरपूर मुद्दे लोकांबरोबर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये घेऊन जाण्याकरता आहे. त्यामुळं आपण ही लढाई ही बारकाईने घेतली पाहिजे, मायक्रो प्लॅनिंग केलं पाहिजे. त्याकरिता मला वाटतंय की लातूरचे नेते, मराठवाड्याचे नेते अमित भैया देशमुख साहेबांना सुद्धा मी विनंती केली होती की आज भैया तुम्ही उपस्थित या बैठकीला या, परंतु म्हटले दिवाळीनंतर निवडणुकीची प्रोसेस चालू झाल्यानंतर एक आपण मोठी सभा आणि बैठक आपण धाराशिवला किंवा इतर ठिकाणी घेऊ असं त्यांनी मला या ठिकाणी आश्वासन दिले. आज जिल्हा प्रभारी आपल्या प्रज्ञा सातव मॅडम काही कारणाने उपस्थित राहू शकले नाही. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की आज शासनानं जो काही रेशनचा माल दिलेला आहे, आपण किसान काँग्रेसतर्फे ही मीटिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आपा निवेदन द्यायचं आहे की जो काही रेशनला माल आलाय तो हायब्रिडचा माल आलाय आणि काळी ज्वारी आतापर्यंत कधीच आली नव्हती. सणासुदीच्या तोंडावर या ठिकाणी जर काळी ज्वारी देत असतील आपल्याला, त्यासाठी त्यासाठी या शासनाचं दुर्दैव म्हणायचं आणि आपलं पण दुर्दैव आहे की आपण महाराष्ट्रात जन्म घेतलाय की जो काही हा आनंदाचा शिधा तर आनंद बी गेला आणि शिधा बी गेलाय, आता आनंदाचा शिधा बंद झालाय, त्यातनं ही हायब्रिड खायची वेळ आपल्यावर तुमच्या आमच्यावर आलेली आहे. तर ही दिवाळी गोड होण्यासाठी आपण शासनाकडे मदत मागतोय, पण शासन अशा पद्धतीने जर आपल्याला तिरस्कार करत असेल तर त्यांची जागा आपल्याला दाखवायला पाहिजे. म्हणून आज आपल्याला माहिती दिलेली आहे की दोन हजार आठ मध्ये हा जिल्हा काँग्रेसमय होता, काँग्रेसचा बालेकिल्ला होता, ज्यामध्ये आपण एक हाता एक हाती सत्ता अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागा आपण घेतल्या होत्या, म्हणजे चोपन्न पैकी अठ्ठावीस जागा, पन्नास टक्के जागा आपण घेतल्या होत्या. तिथं त्यावेळेसच्या अध्यक्षा गोदावरीताई केंद्रे आहेत. त्यानंतर आपण आघाडी करून निवडणुकीनंतरची आघाडी करून त्यामध्ये सत्ता मिळवली. अनेक नेते काँग्रेसचं सगळं या ठिकाणी सत्ता उपभोगून गेले, पक्षांतर केलं, पक्षाच्या जीवावर मोठे झाले आणि निघून गेले. आज परिस्थिती संघर्षमय आहे, परंतु मला वाटतं नेते गेले परंतु कार्यकर्ते जागच्या जागी आहेत. तुळजापूर तालुक्यातलं सुद्धा या ठिकाणी उदाहरण देतो की शहाण्णव सत्त्याण्णव हजार मतदान मला पडलं. आतापर्यंत काँग्रेसला मतदान एवढं कधीही त्या तालुक्यात झालं नाही, परंतु नेते गेले असतील, काही कारणानं पराभव झाला असेल माझा, परंतु कार्यकर्त्याच्या मुळे मी या ठिकाणी प्रामाणिकपणे या त्यांचं मतदान मला या ठिकाणी झाले हे मी तुम्हाला आपल्याला सांगू इच्छितो.
मला या ठिकाणी आपल्या बरंच काही सांगायचं आहे. आपली जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत यामध्ये बऱ्याच ठिकाणी काँग्रेसची ताकद आहे.
हा ना ब्रेक
आपल्याला आघाडी करायची आहे पण सन्मानजनक करायची आहे.
डबल इकडे घेऊ नको,
जिथं जिथं आपल्याला अडचणी येतील त्या ठिकाणी आपल्याला त्यांची मदत पण घ्यावी घ्यावी लागणार आहे.
त्यांचं काय.
कारण की सर्वच ठिकाणी आपल्याला स्वबळाची तर तयारी करायचीच आहे, कारण की तो ज्यावेळेस आपल्याला वाटाघाटीला बसावं लागेल, ज्यावेळेस आपल्याला वाटाघाटीला बसावं त्यावेळेस आपले उमेदवार तर तयार पाहिजे. हे आमचे सगळ्या जागांवर उमेदवार आहेत. जर आपले उमेदवारच नसेल तर वाटाघाटी कशा होतील? त्यामुळं आपण आधी आपल्या नगर परिषदमध्ये असतील, आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये असेल, त्या त्या गटामध्ये इच्छुकांनी आधी हे तालुका प्रभारी, जिल्हा प्रभारी, जिल्हा संघटक, जिल्हा काँग्रेस कमिटीकडे अर्ज भरणं गरजेचं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने या ठिकाणी अर्ज पाठवून दिलेले आहेत. तर त्या ठिकाणी सविस्तर या ठिकाणी राजाभाऊ शेरखाने सांगतील की कशा पद्धतीनं त्याची रचना आहे. आज राहुलजी गांधी देशाचे नेते हे वोट चोरीबद्दल ह्या देशामध्ये या देशाला दाखवून दिलेलं आहे की त्यांनी ही वोट चोरी कशा पद्धतीने होत आहे. आपण बघतोय की आज महाविकास आघाडीचे नेते सुद्धा काल राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या भेटीला गेले होते. त्यांनी कशा उडवाउडवीचे उत्तर त्या ठिकाणी ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिलेले आहेत. म्हणून मायक्रो प्लॅनिंग किंवा अतिदक्षता कुठे घ्यायची, तर मला वाटतं निवडणूक लढवण्यापेक्षा आधी आपल्याला मतदार याद्याचं वाचन, चावडी वाचन, त्याच्यावर बारकाईने लक्ष, मयत किती आहे, डबल नावं किती आहेत, बाहेर गावची नावं किती आहेत, अशी नावं काढणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं निवडणूक लढवणं गरजेचं आहे. सगळ्यात निवडणूक लढवणं सोपं आहे, परंतु मला वाटतं की ऐन तुम्ही धावपळीच्या काळामध्ये काही सुद्धा करू शकणार नाही. जशी माझी स्थिती झाली तुळजापूरमध्ये, पंधरा दिवसात आम्ही तिकीट मागण्यासाठी आप्पा आम्ही सगळेजण दिल्लीला होतो. त्यावेळेस एका कार्यकर्त्याचा फोन आला हंगरगा नळच्या, संजय वाघोले म्हणून आहे, आमच्या भागात बीएलओ बीएलओ आणि आम्ही बसलोय भैया, जवळजवळ एकशे सत्तर नावं आमच्या गावातले नाहीयेत आणि हे अप्रुव्हल द्यायला लागलेत, तुम्ही काहीतरी करा. मी म्हणलं तुम्ही तात्काळ जाऊन तहसीलदारांना भेटा, निवडणूक अधिकाऱ्याला भेटा आणि तुमची तक्रार द्या.
त्या एकशे सत्तर नावावरून सहा हजार पंच्याण्णव नावं बोगस निघाली, त्याच्यावर एफ आय आर फाडायला लावला आम्ही. आणि तो आज एफ आय आर निवडणूक आयोगाने ह्या सहा हजार पंच्याण्णव लोकांवर भरलेला आहे. त्यावेळेसच्या डीवायएसपींना निलेश देशमुखांना हा तपास दिलेला आहे, परंतु दहा महिने झाला आज तपास पुढे सरकत नाही. परवा मी निवडणूक आयोग शिरीष यादव जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना भेटायला गेलो तर ते म्हणले आम्ही डाटा दिलाय. मी निलेश देशमुखांना भेटलो तर आम्हाला डाटा मिळत नाही, अशी उडवाउडवीची उत्तर देत आहेत. ह्याच्यामध्ये स्वतः पोलीस सांगतायत की फार मोठा घोळ आहे. मी सहा हजार पंच्याण्णव नावं वगळू शकलो, परंतु अजून ते दहा ते बारा हजार नावं तशीच आहेत, ती वगळण्याचं काम आपल्याला करावं लागेल. म्हणून म्हटलं ना, निवडणूक आपल्याला सोपी आहे, परंतु मतदार यादी परीक्षण किंवा सर्वेक्षण हे तुम्ही आम्ही सर्वांनी केलं पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. कारण की आपण निवडणूक मतदार मतदार यादीच वाचत नाही बाहेर गावी. आता तुम्हाला सांगतो, प्रत्येक महाराष्ट्र प्रदेशनं आता आयती यादी पाठवली आहे, ज्यामध्ये प्रत्येक भागामधली तालुक्यातल्या तालुक्यात दोन दोन हजार नावं, अशी आठ हजार नावं आम्ही परवाच्या दिवशी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दिलेली. ती आठ हजार नावं फक्त डबल नाव आहेत, बाकी बाहेर गावी गेलेली नावं, मयत नावं तर अजून आहेत. त्यामुळं आपण ही जिल्हा आढावा बैठक जी आहे त्या माध्यमातून आपण आज जर काय घेऊन जायचं असेल तर वोट चोरीच्या बद्दल राहुल गांधींनी जी काही आपल्याला आदेश दिलेले आहेत काही बद्दल, ही मतदार याद्याचं वाचन या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि जी काही डबल नाव आहेत, मयत नाव आहेत, ती काढून घेणं गरजेचं आहे. नक्कीच या ठिकाणी आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आढावा बैठकीला वेळात वेळ काढून, कारण की मागच्याच आठवड्यात सगळे म्हणत होते की आप्पा सुद्धा म्हणत होते की मागच्या आठवड्यात घेऊ आपण बैठक, परंतु आपल्या सातवताई म्हणाल्या होत्या की मी येते म्हणून, पण काही कारणाने त्यांचा कार्यक्रम पोस्टपोन झाला. त्यामुळे आता निवडणूक म्हणजे दिवाळीच्या पूर्वी आपण घेतले तर आपल्याला अजून वेळ आहे. त्या वेळेमध्ये आपल्याला हरकती सूचना, कारण की नगर परिषदेच्या हरकती सूचनाची तारीख सतरा तारीख दिली आहे वाढवून त्यांनी, तेराची सतरा केलेली आहे. आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या काही मतदार याद्यांवर हरकती सूचना त्या सुद्धा आता आठ दहा दिवसामध्ये आपल्याला द्यायच्या आहेत. त्यामुळं ही काही मतदार याद्यांचं वाचन आपण गावोगावी जाऊन आपण करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. परत एकदा या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही एकोप्यानं, ही निवडणूक संघर्षाची आहे, नक्कीच ही पहिली निवडणूक लोकसभेनंतर आणि विधानसभेनंतर होत आहे आणि ह्या निवडणुकीला फार मोठं महत्व आहे. आज प्रत्येक ठिकाणी तुळजापूर असेल, उमरगा असेल, कळंब असेल, भूम परांडा वाशीमध्ये थोडी आपली कमी जास्त ताकद आहे, पण तिथं सुद्धा आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला आघाडी करायची आहे किंवा कुठल्या जागेवर आपल्याला आघाडी करायची आहे, कुठं नाही करायची, याचा सुद्धा विचार विनिमय पुढच्या बैठकीत होईल. परंतु ही बैठक आपल्याला सगळ्यांना प्रेरणा देऊन जाणार आहे की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्या मराठवाड्याचे नेते अमित भैयाजी देशमुख साहेब असतील, हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असतील, या ठिकाणी या निवडणुकीपूर्वी सगळीच ही मंडळी आपण येऊन येऊन इथं बऱ्याचशा सभा घ्यायच्यात. इम्रान प्रतापगडींना आपण या ठिकाणी मेल पाठवलेला आहे, जेणेकरून मध्ये उस्मानाबाद शहरामध्ये अल्पसंख्याकांची संख्या खूप आहे, मुस्लिम संख्या खूप आहे, तीस हजार मुस्लिम संख्या आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला कसा प्रभाव पाडता येईल, कोणते कोणते वक्ते आपल्याला आणता येतील या निवडणुकीमध्ये, ही सुद्धा रचना आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये बैठकीमध्ये करता येईल. त्यामुळं जास्त न बोलता अजून आपल्याला सगळ्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, म्हणून या ठिकाणी मी प्रस्तावना केलेली आहे. तरी मी पुनश्च एकदा सगळ्यांचा आभार मानून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.